श्री स्वामी समर्थ. तूळ राशीसह या तीन राशींचे लोक असतात खूप रोमॅन्टिक. जोडीदाराची आयुष्यभर साथ देतात व भरपूर प्रेम करतात. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बारा राशींमध्ये सगळ्यात जास्त प्रेम करणाऱ्या चार राशी कोणत्या. या राशींचे लोक खरे प्रेम करतात आणि आपल्या नात्यात खूप रोमॅन्टिक असतात. या राशींचे लोक प्रेमात खूप भावूक असतात. ते आपले नाते शुद्ध आणि दीर्घकाळ टिकवतात. आपल्या जोडीदाराची खूप काळजी घेतात. चला तर मग जाणून घेऊ या राशी कोणत्या आहेत. मिथुन. मिथुन राशीचे लोक आपल्या जोडीदारासोबत खूप रोमॅन्टिक असतात आणि आयुष्यभर आपल्या जोडीदाराची साथ देतात. तसेच मिथुन राशीच्या व्यक्ती थोड्या दिलफेक स्वभावाच्या असतात, पण जेव्हा एखाद्या नात्यात येतात तेव्हा त्या आपल्या जोडीदाराच्या अपेक्षांवर खरे उतरतात. मिथुन राशीचे लोक बोलण्यात खूप माहीर असतात, त्यामुळे त्यांच्याकडे लोक लगेच आकर्षित होतात. सिंह. सिंह राशीचे लोक खूप छान व्यक्तिमत्व असलेले असतात. सिंह राशीच्या व्यक्ती आपल्या जोडीदाराला खूप साऱ्या भेटवस्तू देतात. त्यांना नवनवीन ठिकाणी फिरायला घेऊन जातात. आपल्या जोडीदाराला खास वाटण्याची भावना देतात. सिंह राशीच्या व्यक्तींकडे लोक चुंबकासारखे आकर्षित होतात. या व्यक्ती आपल्या जोडीदाराला भरपूर प्रेम देतात. त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. तूळ. तूळ राशीच्या व्यक्ती प्रेमाच्या बाबतीत खूप चांगला समतोल ठेवून चालतात. तसेच या व्यक्ती खूप भावुकही असतात. या रोमॅन्टिक पद्धतीने आपले संपूर्ण जीवन जगतात. तूळ राशीच्या व्यक्ती आपल्या जोडीदाराला खूप महत्त्व देतात. जोडीदाराच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. जोडीदाराला आवडणाऱ्या गोष्टी करतात. मीन. मीन राशीच्या व्यक्ती प्रेमात खूप हुशार असतात. समोरच्याला कसे आकर्षित करायचे हे मीन राशीच्या व्यक्तींना चांगले माहीत असते. मीन राशीच्या व्यक्तींना नात्यात आल्यानंतर आपल्या जोडीदाराची खूप चांगली काळजी घेतात. मीन राशीच्या व्यक्ती कविता, शायरी लिहून आपल्या जोडीदारावर प्रेम व्यक्त करतात. या व्यक्ती आपल्या नात्यात खूप रोमॅन्टिक असतात. जोडीदाराला वेळ देतात. जोडीदाराचे प्रत्येक पावलावर साथ देतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.